भावी पोलिसांनो, सर्वात पहिले तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर जाहिरात आली, पण नेमकी कोणत्या प्रकारची जाहिरात आली अजून कळलंच नाही. जेव्हा आपण पहिल्यांदा बघितलं तेव्हा वेबसाईटला नोव्हेंबरची समजा आपल्याला तारीख दाखवत होते की शेवट तारीख सात नोव्हेंबर आहे. पण आता जेव्हा बघितलं मित्रांनो तर आता तारीख दाखवत आहे की दोन हजार वीस मधलं दाखवत आहे. तर बघा हे नेमकं आले कसं असं काही कळतच नाही. बघा सर्वकडे म्हणजे गोंधळच झाला आहे निर्माण. तर नेमका हा कसा आहे, नेमका प्रकार काय घडला आहे, हे पहिलीच वेळ झाली की मित्रांनो आप- अजून आपल्याला जिल्ह्यांच्या कास्टनुसार जा म्हणजे जागा सुद्धा प्रसिद्ध झाली नाहीत, पण त्याच पहिले वेबसाईटवर आपल्याला फॉर्म भरणे सुरू म्हणून असं दाखवलं आहे. तरी पहिलीच वेळ आपल्या समजा इतिहासामधले असं पहिल्या वेळेस झालेलं आहे. त्यामुळे बघा हे पूर्ण तुम्हाला माहिती डिटेलमध्ये सांगणार, नेमकं प्रकार घडलाय कसा आहे, मला एकदम परफेक्ट असं तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगणार आहे. तरी तुम्ही उडा शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, आता कास्टनुसार जागा कधी, बघा त्यांनी आपल्याला मित्रांनो समजा आपल्या कास्टला किती जागा आहेत, ओपनला किती जागा आहेत, एसीबीसीला किती जागा आहेत, ओबीसीला किती जागा आहेत, एसी कास्ट म्हणजे अशा त्यांनी जागेचा आराखडा आपल्याला दिलाच नाही मित्रांनो. आपण म्हणजे कोणत्या बेसवर फॉर्म भरणार आहे. बघा आता तर आले की जागेचे म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख संपली, आता कसं करायचं आपण, फॉर्म कसा भरायचा आपण, बघा असं आलेलं आहे. आणि समजा ती वेबसाईट जी त्यांनी दिली मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं की वेबसाईटची टेस्टिंग चालू होती. ही कोणत्या प्रकारची टेस्टिंग होती आपल्याला काही कळलंच नाही बघा. आणि त्यांनी पहिले दाखवलं की सात नोव्हेंबरपासून फॉर्म चालू होणार आहेत, सात ऑक्टोबरपासून सॉरी, आणि सात नोव्हेंबरपर्यंत फॉर्मची मुदत संपणार आहे. आता पाहिलं तर मित्रांनो काय आलं माहिती आहे का, तिथं दोन हजार वीसचं दाखवत आहे तिथं. आणि समजा आपण जर आता सध्या गेल्या मित्रांनो वेबसाईटला, तर बघा आपण वेबसाईटला गेल्या आणि जेव्हा आपण घटक सिलेक्ट केला मित्रांनो, आपण समजा पोलीस ड्रायव्हर हा घटक सिलेक्ट केला, तर समजा आपण मुंबई किंवा कोणता पण एक जिल्हा सिलेक्ट केला त्याच्या खाली, तर आपल्याला दोन हजार समजा एक तेवीसशे आठ दाखवत आहे. तर मित्रांनो अजून जाहिरात आली नाही, जाहिरात शंभर टक्के येणारच आहे, पण सध्या जे आहे मित्रांनो ती जाहिरात अजून शंभर टक्के आलेली नाही आपली. त्यामुळे बघा गडबड काय करू नका, व्यवस्थित जाहिरात येईल. बघा आपल्याला त्यांनी जागेचा म्हणजे आराखडाच दिला नाही अजून, म्हणजे आपल्या कोणत्या जागेमध्ये म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत फक्त आपले हे कळाले, पण त्या जिल्ह्यामध्ये कास्टनुसार जागेची विभागणी अजून झालीच नाही मित्रांनो. त्यामुळे जाहिरात अजून आलीच नाही व्यवस्थित. त्यासाठी बघा पहिल्यांदा असं झालेलं आहे, त्यामुळे गडबडून तुम्ही जाऊ नका, व्यवस्थित समजून घ्या. समजा अजून समजा जाहिरात आली नाही, जाहिरात जेव्हा येईल मित्रांनो तो व्यवस्थित जा म्हणजे आपण पूर्ण जागेचा अभ्यास करायचा आणि तेव्हाच फॉर्म भरायचा. सध्या तर काही गडबड करू नका. आणि जाहिरात येईल मित्रांनो त्याची तुम्हाला शंभर टक्के कळणारच आहे, त्यात काही विषयच नाही, त्यामुळे टेन्शन तुम्ही आता घेऊ नका. तर बघा हे मुद्दा, तुमचं ग्राउंड कधी चालू होणार. बघा आता काय माहिती आहे का, अजून तुमची जाहिरात आली नाही, पण जेव्हा तुमची जाहिरात येईल मित्रांनो तर बघा आपल्याला एक, एक महिन्याचा कालावधी देतील त्यांनी फॉर्म भरण्यासाठी, व त्यानंतर समजा अजून पंधरा एक दिवस वाढून भेटतील, ते आपली म्हणजे परंपरा झाली मित्रांनो, म्हणजे दरवेळेस आपल्याला वाढून भेटत आहे मुदत. मुदत तुमची आली मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरला, सर्व गोष्टी झाल्या, मग त्यानंतर बघा तुमचं ग्राउंड मित्रांनो शंभर टक्के दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं ग्राउंड जाणार आहे, म्हणजे जाणारच आहे. अजून जाहिरात तर आलीच नाही मित्रांनो, जेव्हा जाहिरात येईल परफेक्ट आपलं समजा त्यांनी जेव्हा जागेचा आराखडा देतील मित्रांनो त्यानंतर जागा प्रसिद्ध होतील आपले, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यासाठी बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका कशाचं, तर आपल्याकडे अजून भरपूर वेळ आहे, म्हणजे काही जास्त वेळ पण नाही, चार पाच महिन्यात मित्रांनो आपल्या आरामशीर मिळतील. चार महिने तर कुठेच गेले नाहीत बघा.
हे दोन हजार पंचवीस वर्ष तुम्ही संपलं म्हणून समजा या वर्षात तुमचे म्हणजे ग्राउंड तर तुमचं होणार नाही. त्यासाठी एकदम निवांत राहायचं, चांगल्या प्रकारे ग्राउंड ग्राउंड करा, चांगल्या प्रकारे लेखीचा अभ्यास करा. आणि समजा मुंबईला जर फॉर्म भरणार असेल तुमचं तर ग्राउंड मित्रांनो खूपच दूरच जाणार आहे, त्यासाठी काही टेन्शन घ्यायचं नाही आपण. ज्या मुलांचं समजा बाकीमध्ये जिल् जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे त्यांचं थोडं लवकर लवकर ग्राउंड होईल समजा, पण तुमचं दोन हजार पंचवीसमध्ये ग्राउंड शक्यच नाही मित्रांनो. आणि तुमचं ग्राउंड शंभर टक्के दोन हजार सव्वीसमध्ये जाणार आहे, त्यासाठी कशाचा पण लोड घ्यायचा नाही. तर त्यानंतर बघा मित्रांनो तुमची लेखी परीक्षा, तुमचं ग्राउंड होतं, त्यानंतर तुमची मित्रांनो लेखी परीक्षेला अजून बराच वेळ आहे. त्यासाठी बघा कोणत्या प्रकारचं कसले बर्डन घ्यायचं नाही. उगा मित्रांनो अशा म्हणजे येत असतात समजा जागेचं, पण हे पहिली वेळ झाले असं, त्या कारणामुळे बघा सर सगळीकडे म्हणजे गोंधळ उडल्यासारखा झाला मित्रांनो. कोणी म्हणते जाहिरात आली, कोणी म्हणते आता फॉर्म भरणार चालू झालं. बघा तसं काय अजून झालेलं नाही. त्यांनी या वेबसाईटवर आलं तर मित्रांनो आपल्याला समजा नोव्हेंबर नोव्हेंबरपर्यंत आपली मदत म्हणजे फॉर्म भरण्याची होती, मग आपल्याला त्यांनी जागेचा आराखडा दिला नाही तर आपण म्हणजे फॉर्म तर कसा भरणार आहोत, म्हणजे शक्यच नाही मित्रांनो, ही गोष्ट शक्यच होऊ शकत नाही. त्यासाठी बघा जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो तेव्हा व्यवस्थित आपण जागेचा पूर्ण अभ्यास करू आणि तेव्हाच आपण फॉर्म भरू. आणि चला तर म्हणजे आपण पुढल्या मध्ये करतो डॉक्युमेंट. बघा डॉक्युमेंटमध्ये काय माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा जाहिरात येईल मित्रांनो समजा त्या पहिले तुम्ही डॉक्युमेंट काढून घ्या. समजा आता पाच सहा दिवसापर्यंत त्यांनी आपला वेळ आहे, तर त्या समजा तुम्ही पहिले डॉक्युमेंट तुम्ही काढून घेतले तर आपल्या डॉक्युमेंट ते चालतील. त्यामुळे समजा आता जाहिरात अजून समजा सात तारखेपर्यंत काही खरं नाही मित्रांनो, पण त्यांनी तारीख दिलेली आहे, त्यामुळे आपण सेफमध्ये असणं खूप म्हणजे गरजेचं आहे. मग त्यानंतर आपण जर डॉक्युमेंट काहीतरी चालणार आहे त्यासाठी सात तारखेच्या पहिले होताल तुम्ही डॉक्युमेंट काढून घ्या. बाकी विषय करायला माहिती आहे का, तुमच्या कोणत्या पण अडचणी असू द्या मित्रांनो, तुमचं म्हणजे तुमच्या ग्राउंडबद्दल अडचण असेल, तुमच्या अभ्यासाबद्दल अडचण असेल, तुमच्या कोणती पण अडचण असो, हो काय आपली टेलिग्रामची मित्रांनो I D आहे, या आयडीवर तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, तुम्हाला स्वतः मी कॉल करून बोलेल टेलिग्रामवर मित्रांनो. त्यासाठी मी कशाचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, सर्वात महत्त्वाचं. आणि बघा या वर्षी तुमचं मित्रांनो बॅनर म्हणजे तुमचं गावात बॅनर लागलंच पाहिजे. बघा या महाराष्ट्र पोलीसमध्ये निवड झाली असं तुमच्या गावात तुमचं बॅनर शंभर टक्के लागलं पाहिजे. आणि दोन हजार सव्वीस मित्रांनो वर्ष आपलं असलं पाहिजे मित्रांनो. दर दसरा आपण आज साजरा करतोय चांगल्या प्रकारे, पण बघा दसरा तर मित्रांनो आपल्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पण जे आपल्या वाईट सवय आहेत मित्रांनो ते आजपासून बंद करा आणि आजपासून तुम्ही एक नवीन सुरुवात करा. कारण बघा हा जो दिवस आहे मित्रांनो एक आपल्याला नव्या उमेदीने मित्रांनो म्हणजे चालू करायचा आहे, सुरुवात करायची आहे आजपासून. जे समजा आपण ग्राउंडमध्ये कमी आहे म्हणजे असं म्हणजे मनाला तुम्ही ठामपणे सांगा मित्रांनो, मी शंभर टक्के पोलीस होणार, मी अजून तयारी जास्त करणार, मी माझ्यामध्ये पोटेन्शियल खूप आहे, मी अजून खूप करू शकतो, तर तुम्ही करा मित्रांनो. कारण बघा ही वेळ पुन्हा नाही, हा जो आपल्याला का वेळ भेटत आहे हा वेळ आपल्याला पुन्हा कधी भेटणार नाही. समजा जाहिरात येईल ती बाकीच्या गोष्टी राहिल्या, पण सध्या आपण शंभर टक्के आपलं देणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमचं शंभर टक्के देता मित्रांनो, तुमचं नशीब तुला शं तुम्हाला शंभर टक्के देणार आहे आणि तुमचं यश तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी बघा सध्या तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहे मित्रांनो त्या परिस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जेव्हा तुम्ही मित्रांनो अभ्यास चांगल्या प्रकारे करसाल तेव्हाच तुमची निवड चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि बघा बाकी तुमच्या काही पण अडचणी असल्या मित्रांनो या आयडीवर तुम्ही बेशक कॉन्टॅक्ट करा. मी मी शेकडो विद्यार्थ्यांना मित्रांनो या कॉन्टॅक्टवर बोललो सुद्धा आयडीवर माझ्या, तर तुम्ही बिंदास तुमच्या काही पण अडचणी असेल तर या आयडीवर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तुमच्या समस्या समाधान करणं मित्रांनो माझं पहिलं कर्तव्य असेल. आणि तुम्हाला बाकीच्या अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटून व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.